राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरणी श्राद्ध दोन हजार चोवीसमध्ये केव्हा करावे व भरणी श्राद्ध केल्याने काय फलप्राप्ती होते ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. भरणी श्राद्ध दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करावे. तर पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्यास, गयेला जाऊन श्राद्ध केल्यास जेवढे फळ मिळते तेवढे फळ मिळते. शास्त्रानुसार भरणी श्राद्ध हे वर्षश्राद्धानंतर करावे. वर्षश्राद्धापूर्वी सपिंडीकरण केले जाते. त्यानंतर भरणी श्राद्ध केल्यास मृतांच्या आत्म्याची प्रेत योनीतून सुटका होण्यास सहाय्य होते. परंतु महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये प्रथम वर्षश्राद्ध होण्यापूर्वीच भरणी श्राद्ध केले जाते. कारण सध्याच्या काळात सपिंडीकरण अपकर्षाने बाराव्या दिवशीच करण्याचा प्रघात आहे. त्यामुळे भरणी श्राद्ध पण प्रथम वर्षी केले जाते. कृत्यसंग्रह ग्रंथातील भरणी श्राद्धाविषयी दोन प्रकार करण्यास सांगितलेले आहे. प्रथम, प्रेतत्व निवृत्तीकरिता प्रथम वर्ष सपिंडिक, दुसरं गयाश्राद्ध फलप्राप्तीकरिता द्वितीयादी वर्ष पितृत्व प्राप्तीनंतर अपिंडक. त्यानुसार भरणी श्राद्ध प्रथम वर्षी करा इतकेच सांगत नसून केले नाही तर प्रेतत्वापासून मुक्ती होत नाही असा प्रश्न उपस्थित करत असल्याने ते प्रथम वर्षी नित्य आहे हे सिद्ध होत आहे. भरणी श्राद्ध प्रत्येक पितृपक्षात करावे. काळानुरूप प्रचलित झालेल्या पद्धतीनुसार व्यक्ती मृत झाल्यानंतर बाराव्या दिवशीच सपिंडीकरण केले जाते. त्यामुळे काही शास्त्रकारांच्या मते व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या वर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्येच भरणी श्राद्ध केले तरी चालते. पहिल्या वर्षी वर्षश्राद्ध होईपर्यंत मृत व्यक्ती प्रेतयोनीत असतात, त्यामुळे त्यांना नियमित श्राद्धात घेतले जात नाही. पण काही शास्त्रकारांच्या मते प्रेतयोनीतून मुक्त होण्याकरता भरणी श्राद्ध वर्षश्राद्धाच्या अगोदर सुद्धा करण्याचा प्रघात आहे. काही शास्त्रकारांच्या मते भरणी श्राद्ध प्रतिवर्ष करावे व पिंडदानासह करावे किंवा हिरण्यश्राद्धाद्वारा करावे. हे काम्य श्राद्ध असल्यामुळे पिंडदानात्मक करावे अथवा करू नये असे निश्चित नाही. त्यामुळे आपल्या भागातील रूढी परंपरेनुसार भरणी श्राद्ध निर्णय घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.